नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड तालुक्यातील पहिली महिला सैनिक बोरजगावची सुकन्या ऋतुजा सनगरे देशसेवेसाठी सज्ज. I I T पवईचे प्राध्यापक डॉक्टर प्रसन्न गांधी यांचे I C S मध्ये मार्गदर्शनपर सत्र. खेड नगर परिषदेमध्ये चौदा रोजी कॅन्सर प्रबोधन कार्यशाळेचं आयोजन. श्री स्वयंभू क्षेत्रपाल ग्रामस्थ ट्रस्टतर्फे सालाबादप्रमाणे महाशिवरात्र उत्सवाचं आयोजन. आणि रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये मातृपितृ दिनाचा उत्साहपूर्ण सोहळा. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील बोरजगावची सुकन्या ऋतुजा राजेंद्र सनगरे हिने नॅशनल कॅम्प अकॅडमी बोरज येथे भरतीपूर्व प्रशिक्षण घेऊन तिची भारतीय सैन्यात भरती झाली असून ती पंजाब येथे सैन्य दलाचं तेरा महिन्यांचं प्रशिक्षण पूर्ण करून आता तिच्या मूळ गावी आली असून येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारी रोजी ती भारत मातेच्या रक्षणासाठी गुवाहाटी येथील बांगलादेश भारतीय सीमेचं रक्षण करण्याकरता निघणार आहे. तिच्या या प्रेरणादायी प्रवासाबाबत सर्व स्तरातून तिचं कौतुक होतंय.
नमस्कार, मी ऋतुजा सनगरे. आज आजपर्यंतचा प्रवास आहे तो खूप खडतर होता. मला वाटलं नव्हतं मी इथपर्यंत पोहोचू शकते पोहोचू शकले, पण मी या दोघांमुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकले. मॅडमने सांगितल्याप्रमाणे मला लेखीमध्ये जास्त काही येत नव्हतं. इथं आल इथे आल्याच्या नंतर मी सगळे शिकले. ग्राउंडमध्ये पण मला एवढं काही माहीत नव्हतं, पण इथे आल्याच्या नंतर जी प्रॅक्टिस करून घेतली सरांनी, तिथे जाऊन मला कळलं की मी किती धावू शकते, मी किती मुलींच्या किती मुलींच्या पुढे येऊ शकते. तिथे इतक्या मुली होत्या, पूर्ण भारताच्या मुली होत्या, त्यात पण मी एक्सलंट यायची, ते फक्त सरांमुळे, कारण की त्यांनी माझ्याकडून एवढी प्रॅक्टिस करून घेतली, एवढी मेहनत करून घेतली, त्यामुळे मी तिथे एक्सलंट यायची. आणि अभ्यासामध्ये मी थोडं कमी होते, पण मॅडमनी लेक्चर करून करून नंतर माझा सराव घेऊन घेऊन मी एक्झाम वगैरे क्लिअर केला. म्हणजे भरत्या खूप दिल्या होत्या, पण मला यश मिळत नव्हतं. त्यानंतर S S C G D दिली, त्यामध्ये यश मिळालं. आता मी बांगलादेश बॉर्डरवरती जाणार आहे. एकोणवीस तारखेला मला आसामला पोस्टिंग मिळाले. आणि आजपर्यंत जे मी इथपर्यंत मला पोहोचवलंय, ज्यांनी ज्यांचा हातभार आहे त्यांना मी, माझे सर, माझे घरचे, माझे काका, त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला.
कोणाचे काका करणार नाही तितका सपोर्ट त्यांनी मला केलाय. ते माझ्या म्हणजे बापा बापापेक्षा पण जास्त आहेत ते मला. आणि माझे फ्रेंड्स तर ते तर खूपच सपोर्ट करतात. तिकडे होते तरी मला फोन करून ते मला सांगायचे, ऋतुजा असं आहे तसं आहे, काही होत नाही. खूप त्रास व्हायचा, पण ह्यांचा सपोर्ट ह्यांच्या सपोर्टमुळे मी एवढं ट्रेनिंग पूर्ण करू शकले. Thank you.
Khed येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात खेडचे सुपुत्र असलेले आणि सध्या I I T Powai Mumbai येथे मेकॅनिकल इंजिनियर या विषयाचे प्राध्यापक म्हणून कार्यरत असणारे डॉक्टर प्रसन्न गांधी यांनी सहजीवन शिक्षण संस्थेचे संचालक अमोलभाई बुटाला यांच्या विनंतीनुसार नुकतीच महाविद्यालयाला भेट दिली. यावेळी प्राध्यापकांशी संवाद साधत शिक्षण क्षेत्रातील नवीन आव्हानं आणि त्यावरील उपाययोजना याबाबत मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांशी संवाद साधताना प्राध्यापकांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर कसा करावा याविषयी उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं. विशेषतः त्यांनी केवळ मार्गदर्शन न करता प्राध्यापकांशी विविध विषयांवर सखोल चर्चा केली. या भेटीदरम्यान त्यांनी महाविद्यालयाच्या ग्रंथालयास तसेच सायन्स आणि I T laboratory यांना भेट देऊन उपयुक्त अशा मार्गदर्शनपर सूचना केल्या. तसेच त्यांनी महाविद्यालयात सुरू असणाऱ्या विविध उपक्रमांचं विशेष कौतुक केलं. यावेळी व्यासपीठावर महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर विद्या शिंदे, महाविद्यालयाचे अधीक्षक डी एम शिंदे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमात सर्व विभागातील विभाग प्रमुख, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक एम के केळकर यांनी केलं असून सूत्रसंचालन डॉक्टर आर एस भालेराव यांनी केलं. अमरावती येथील प्रयास आणि अहिल्यानगर येथील आरंभ तसेच खेड तालुका पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता नगर परिषद सभागृहात कॅन्सर प्रबोधन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. कॅन्सर प्रबोधन यात्रा कोकण दौऱ्यावर येत असून कोकण विभागात जनजागृती करण्यासाठी कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. या यात्रेअंतर्गत कॅन्सरविषयी जनजागृती अनुभव कथन केलं जाणार आहे. अमरावती येथील डॉक्टर अविनाश सावजी आरोग्यदायी जीवनशैली सर्वांसाठी या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. खेड तालुका पत्रकार संघाच्या पुढाकारातून सामाजिक आणि जनहितार्थ प्रबोधन कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. याद्वारे तालुक्यातील नागरिकांना कॅन्सरसारख्या गंभीर आजारांविषयी योग्य माहिती मिळण्यास मदत होणार आहे. या कार्यशाळेत बहुसंख्येने सहभागी व्हावं असं आवाहन खेड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष राजू चव्हाण यांच्या वतीने करण्यात आलं आहे. श्री स्वयंभू क्षेत्रपाल ग्रामस्थ ट्रस्टतर्फे सालाबादप्रमाणे रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्र उत्सव विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा केला जाणार आहे. यामध्ये रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजता आरती, सकाळी सात वाजता ग्रामस्थांचं भजन, नऊ वाजता अभिषेक आणि आरती, सात वाजता खोंडे जोगळेवाडी यांचा हरिपाठ, रात्री दहा वाजता कोकण नमन कलामंच रत्नागिरी यांचं नमन नाट्य, सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजता आरती, सात वाजता ग्रामस्थांचं भजन, अकरा वाजता श्री सत्यनारायणची महापूजा, एक वाजता ग्रामस्थांचं भजन आणि संध्याकाळी साडेसात वाजता महाप्रसाद आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या कार्यक्रमांचा लाभ शिवभक्तांनी मोठ्या संख्येने घेण्याचं आवाहन श्री स्वयंभू क्षेत्रपाल ग्रामस्थ न्यास ट्रस्ट यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. खेड शहरातील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे मातृपितृ दिन अत्यंत उत्साहात आणि भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांप्रती कृतज्ञता व्यक्त करत विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. संपूर्ण शाळा परिसरात आनंद, प्रेम आणि आदराची सुंदर अनुभूती पाहावयास मिळाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांना सांगितलं की आई वडील हेच आपल्या जीवनातील पहिले गुरु आहेत. त्यांच्या त्याग आणि प्रेमामुळेच आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. त्यांनी विद्यार्थ्यांना पालकांचा सन्मान राखण्याचं आणि त्यांच्या कष्टांची जाणीव ठेवण्याचं आवाहन केलं. यावेळी शाळेचे चेअरमन माननीय श्री बिपिनदादा पाटणे यांनीही विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. त्यांनी पालकांच्या योगदानाचं महत्त्व अधोरेखित करत सांगितलं की संस्कार आणि शिक्षण यांची सांगड घातली तरच उज्ज्वल भविष्य घडू शकतं. तसेच त्यांनी शाळेच्या सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचे विशेष कौतुक केलं. विद्यार्थ्यांनी गीत, नृत्य, नाटिका आणि भाषणाद्वारे पालकांप्रती प्रेम व्यक्त केलं. काही विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतले, ज्यामुळे उपस्थितांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. खेड शहरात या भव्य आणि भावनिक कार्यक्रमाची सर्वत्र चर्चा होत असून पालक आणि नागरिकांकडून शाळेच्या उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे. खेड येथील शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सालाबादप्रमाणे पारंपरिक पद्धतीने शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये सकाळी साडेनऊ वाजता भरणेनाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोटरसायकल रॅलीने मिरवणुकीला सुरुवात होईल. सकाळी दहा वाजता भरणेनाका ते खेड मुख्य रस्ता मार्गे मराठा भवन येथे बाईक रॅलीचं आयोजन. सव्वा दहा वाजता मराठा भवन येथील शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांची पालखीने पायी मिरवणूक काढण्यात येईल. साडेदहा वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पारंपरिक मिरवणूक निघेल. तरी शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी होण्याचं आवाहन शिवजयंती उत्सव समिती खेड यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. भारतीय जनता पार्टीचे उत्तर रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष श्री रामजी भिकू इदाते यांची जालगाव पंचायत समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल व त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक आणि गटनेते रहीमभाई सईबोले, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट मिलिंद उर्फ दादू नांदगावकर, सोशल मीडिया प्रमुख सर्वेश पवार उपस्थित होते.
खेड मराठा भवन येथील एसीबी प्ले स्कूलमध्ये अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी चिमुकल्यांच्या विविध गाण्यां यावेळी चिमुकल्यांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर केली. या कार्यक्रमाला उपस्थित खेड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष सौ माधवीताई बुटाला, नगरसेविका सौ दीप्ती शिगवण, सौ वैभवी खेडेकर, दीपवाहिनीच्या वृत्तनिवेदिका सौ अश्विनी वडके, जिल्हा परिषद सदस्य सौ रेवती पाटील, सचिन कडू यांच्यासह अनेक मान्यवरांचा एसीबी प्ले स्कूलच्या मुख्याध्यापिका तबस्सुम बडे आणि सलीम बडे यांनी यथोचित सन्मान केला. यावेळी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ अंतर्गत खेड गट क्रमांक एक यांच्या विद्यमाने खेड येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र येथे रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा ते तीन या वेळेत माता रमाईची गाथा सांगणारी हृदयस्पर्शी मी रमाई बोलते ही एकपात्री नाटिका सिनेनाट्य अभिनेत्री रमणी सोनवणे सादर करणार आहेत. तिकीट विक्री सुरू आहे. दोनशे रुपये आणि शंभर रुपये तिकीट असून दोनशे रुपयाच्या फक्त शंभर सीट्सच आहेत. तरी आपलं तिकीट आजच बुक करून या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आणि अधिक माहितीसाठी अजित मोहिते अठ्ठ्याण्णव एकोणीस एकोणीस शहाऐंशी सोळा, अमोल कांबळे सत्तर तीस साठ अठरा एकोणीस, अनिल पवार नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव अडुसष्ट सत्तावीस, स्वाती जाधव नव्वद अठ्ठावीस सेहेचाळीस अठ्ठावीस ब्याऐंशी आणि श्वेता पवार अठ्ठ्याहत्तर चारशे दहा त्र्याऐंशी चारशे सदतीस यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय. मी रमणी बबिता आकाश. खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ अंतर्गत खेड तालुका गट क्रमांक एक यांनी मला निमंत्रित केलं येत्या पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी दुपारी बारा ते तीन खेड तालुक्यातल्या स्वर्गीय मीनाताई ठाकरे सभागृहामध्ये. अगदी बरोबर ऐकलं. मी घेऊन येत आहे माता रमाई यांच्या आयुष्यावरील तिचा संघर्ष, तिचं धाडस, तिचं समर्पण, तिचा त्याग, तिचं चळवळीचं कधीच न दिसलेलं प्रेम, त्या तिच्या संघर्षाला तुमच्यासमोर मांडण्यासाठी. क्रांती सूर्याची सावली माता रमाई माऊली. होय, मी राजगृहातून रमाई बोलते. हे नाट्यप्रयोग तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. मी तुमची वाट पाहेल, कृपया या, भेटू. जय भीम.
chiplun येथे रत्नागिरी जिल्हा शिंपी समाजाची कार्यकारिणीची सभा पार पडली असून त्यामध्ये नागपूर येथे होणाऱ्या विश्व संमेलनाबद्दल मार्गदर्शन करून नियोजन करण्यात आलं. यावेळी नामदेव महिला परिषदेच्या राज्यस्तरीय महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. या प्रसंगी नामदेव शिंपी समाजाचे खेड येथील अनिल सदरे यांनी मनोगत व्यक्त करून विश्व संमेलनास शुभेच्छा दिल्या.
भाजप नेते श्री वैभवजी खेडेकर, गटनेते तथा नगरसेवक रहीम सैबोले, नवनिर्वाचित नगरसेविका सौ वैभवी खेडेकर, युवा मोर्चा सरचिटणीस मिलिंद उर्फ दादू नांदगावकर यांनी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांची मुंबई येथे त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. या भेटीमध्ये खेड शहरातील विविध विकास कामे व त्यासाठी लागणाऱ्या निधी संदर्भात चर्चा करण्यात आली. नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत गुंडे गणातून निवडून आलेले शिवसेनेचे सुनील मोरे यांची खेड पंचायत समिती नवनिर्वाचित सदस्यांमधून शिवसेना गटनेतेपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य सचिन धाडवे, महेंद्र भोसले, सुप्रियाताई पवार, मानसी जगदाळे, रेवती पाटील, सुनीता कासारे, निसार सुर्वे, नम्रता तांबट यांच्यासह निवडून आलेले उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.